मिस्टर नटवरलाल म्हणजे ठगांचा बादशहा. ज्या ठगानं परस्पर ताजमहाल विकला, लाल किल्ला विकला, या ठगाचं नाव होतं नटवरलाल. हे सुद्धा फसवं नाव. मग त्याचं मूळ नाव काय, त्याचं गाव कुठलं आहे आणि ज्या ठगानं टाटा, बिर्ला, अंबानी व थेट राष्ट्रपतीलाही फसवलं, जाणून घेऊया या नटवरलालविषयी थोडक्यात. नटवरलालचे मूळ नाव मिथिलेश कुमार श्रीवास्तव. बिहार राज्यातील सिवान जिल्ह्यात रुई भांगरा नावाच्या एक छोट्याशा गावामध्ये जमीनदाराच्या पोटी या मिथिलेश कुमारचा जन्म झाला. शेजाऱ्याने एकदा बँकेचे काम सांगितल्यानंतर त्याची डुप्लिकेट सही करून हळूहळू करून या मिथिलेशने पैसे काढायला सुरुवात केली. ज्यावेळेस त्याला लक्षात आले की आपले हजार रुपये बँकेतून गायब झाले आहेत, त्यावेळेला बँकेच्या मॅनेजरने सांगितले, हे पैसे मिथिलेश कुमार रोज काढतोय. त्यानंतर मिथिलेश कुमारचा सुरू झाला हा फसवेगिरीचा प्रवास. त्यानंतर मिथिलेश कुमार कलकत्ता या ठिकाणी गेला. शिक्षण आणि ट्युशन अशा दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत असताना ज्याच्याकडं हा नोकरीला होता त्या मालकाला त्याने उसनवारीवर पैसे मागितले. मालकाने पैसे देण्यास नकार देताच मोठा कापसाचा व्यापारी असणाऱ्या त्या मालकाला याने डुप्लिकेट सहीच्या सहाय्याने साडेचार लाख रुपयाला गंडवले आणि अशा रीतीने त्याच्या फसवेगिरीत वाढ व्हायला लागली. मिथिलेशने एल एल बी ही पदवी मिळवली, मात्र त्याचे लक्ष या वकिलीकडे नव्हते. मात्र याचा त्याला चांगला फायदा झाला. त्याचे इंग्रजी भाषेवर प्रचंड प्रभुत्व निर्माण झाले आणि त्याचा वापर त्यानं फसवेगिरीसाठी सुरू केला. एवढेच नाही तर त्याने डुप्लिकेट सहीच्या सहाय्याने M A, B Ed, M Com अशा प्रकारच्या डिग्र्या मिळवल्या आणि कलकत्त्यामध्ये थेट एका शाळेमध्ये प्रिन्सिपॉल झाला. प्रिन्सिपॉल हे होण्याचा हेतू त्याला शाळेमध्ये सुधारणा करायची नव्हती, तर तिथं असणाऱ्या विद्यार्थी त्याच्यामध्ये श्रीमंत कोण याची यादी काढली आणि शाळा आपल्याला सुधारायची आहे म्हणून अनेक मोठमोठ्या पालकाकडून त्याने वर्गण्या उकळल्या. संस्थेच्या लक्षात ज्यावेळेस ही बाब आली त्यावेळेला मिथिलेश कुमार तिथून गायब झाला. त्यानंतर मिथिलेश कुमारच्या गुन्हेगारीमध्ये वाढ व्हायला लागली, त्याचा विस्तार झाला आणि बंगाल, बिहार, ओरिसा, उत्तर प्रदेश, दिल्ली, महाराष्ट्र, तामिळनाडू अशा जवळपास आठ राज्यामध्ये त्याच्या हातचलाखीचे अनेक किस्से त्या ठिकाणी घडून आले. एवढेच नाही तर वेगवेगळा पोशाख करून त्याने टाटा, बिर्ला, अंबानी यांच्याकडून सुद्धा संस्थेसाठी म्हणून मोठ्या देणग्या उकळल्या.
मात्र या मिथिलेश कुमारला नटवरलाल हे नाव दिले महाराष्ट्राने. ज्यावेळेला तो मुंबई या ठिकाणी आपल्या मित्रासह अशाच हातचलाखीच्या एका घटनेमध्ये पकडला गेला, त्यावेळेला त्याचा मित्र पळून गेला. मात्र त्यामध्ये हा जो असणारा मिथिलेश सापडला. मिथिलेश सापडल्यानंतर मिथिलेशने पोलीस दप्तरी आपले नाव सांगितले नटवरलाल. वास्तविक पाहता हे मित्राचे नाव होते, मात्र कागदोपत्री त्याचा फोटो मिथिलेशचा आला आणि त्याला नाव मिळाले नटवरलाल. तेव्हापासून पोलीस दप्तरी हा मिथिलेश नटवरलाल झाला. बंगाल, बिहार, ओरिसा, उत्तर प्रदेश, दिल्ली, महाराष्ट्र अशा अनेक राज्यामध्ये त्याच्या नावावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे व्हायला लागले. जवळपास तो नऊ वेळा पकडला गेला. मात्र भारतात कुठल्याही प्रकारची जेल नव्हती की या नटवरलालला अटक करून ठेवू शकेल. एवढंच काय तर तिहारच्या जेलमध्ये इन्स्पेक्टरचा पोशाख घालून तिथूनही ह्या भादरानं पलायन केले. त्यानंतर दिल्लीमध्ये दोन किस्से त्या माणसाच्या नावावर आहेत. ते म्हणजेच व्ही पी सिंगचं नाव सांगून या नटवरलालने सोन्याच्या दुकानामध्ये मोठी ऑर्डर दिली आणि त्यानंतर त्याने या दुकानदाराला सांगितले की हे सर्व सोने दागिने घेऊन बंगल्यावर यायचं आहे. अतिशय उच्चभ्रू पोशाख, मोठ्याल्या गाड्या अशा प्रकारचा पोशाख घेऊन आलेल्या माणसावर कोण विश्वास ठेवणार नाही. त्यानंतर तो सोनार दागिने घेऊन ज्यावेळेस व्ही पी सिंगच्या बंगल्यावर पोचला, नटवरलाल बाहेर उभाच होता. त्याने ते दागिने घेतले, मध्ये गेला आणि एक डिमांड ड्राफ्ट घेऊन त्या सोनारला सोपवून दिला. सोनार गेला, साहजिकच आहे तो डिमांड ड्राफ्ट खोटा निघाला. तशाच प्रकारे एन डी तिवारीच्या नावावर या माणसाने एका मोठ्या घड्याळाच्या दुकानदाराला फसवले, तोही डिमांड ड्राफ्ट खोटा त्या ठिकाणी निघालेला आहे. त्यानंतर ज्यावेळेला त्याने आग्रा या ठिकाणी हायकमिशनरचे नाव सांगून परदेशी पर्यटकाला थेट ताजमहाल विकून टाकला, तीच गट त्याची लाल किल्ल्याची सुद्धा होती. तर अशा रीतीने नटवरलालने अनेक अशा प्रकारचे गुन्हे केले. मात्र नटवरलालच्या बाबतीत एक महत्त्वाचा दुवा या ठिकाणी सांगायचा आहे. नटवरलालने गुन्हा करत असताना कधीही साध्या चाकूचा किंवा ब्लेडचा सुद्धा वापर केला नाही. त्याची हातचलाकी आणि त्याला एक वेड लागलं होतं की मी रॉबिनहूड होणार, मी या असणाऱ्या देशामध्ये एक वेगळ्या अशा प्रकारचं रेकॉर्ड तयार करणार आहे. एका गुन्ह्यामध्ये ज्यावेळेस त्याला पकडलं गेलं त्यावेळेला न्यायाधीशानं सांगितलं की तुम्ही कशा प्रकारे हे गुन्हे करता. न्यायाधीशाला त्यानं सांगितलं की साहेब, मला फक्त पाच मिनिट बोलायला वेळ द्या, मी ज्यावेळेस तुमच्यापुढं भाषण करेल तुम्हीसुद्धा मला निर्दोष सोडाल. असाच आणखी एक किस्सा म्हणजे तो एकदा गावाकडे गेला होता. त्याचं रुई बांगरा नावाचं गाव आहे. तिथून डॉक्टर राजेंद्र प्रसाद भारताचे पहिले राष्ट्रपती, त्यांचं गाव जिरादेई हे फक्त तीन किलोमीटरवर आहे.
डॉक्टर राजेंद्र बाबूंनी ज्यावेळेस याचे किस्से या देशात ऐकले होते त्यावेळेस त्याला बोलवून घेतलं आणि त्याला सांगितलं की तुम्हाला मी नोकरी देतोय, तू नोकरी कर. या नटवरलालने सांगितलं, मला नोकरीची आवश्यकता नाही आहे, माझ्याकडं खूप पैसा आहे आणि आपण जर मला परवानगी द्याल तर भारताचं सुद्धा मी कर्ज नील करून टाकतो. पाहता पाहता नटवरलालने पटकन एक कागद काढला आणि त्याच्यावर सही केली आणि ती सही ज्यावेळेस डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समोर धरली, राजेंद्र प्रसाद सुद्धा अवाक झाले. तंतोतंतपणे या भाद्रानं राष्ट्रपतीची सही केली होती. नटवरलाल शेवटचा पकडला गेला एकोणीसशे शहाण्णव साली. त्यानुसार उत्तर प्रदेशचे पोलीस त्याला दिल्लीच्या एम्स हॉस्पिटलमध्ये भरती करण्याकरता दिल्लीला घेऊन आले. दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर ज्यावेळेस तो आला त्यावेळेला त्याचं वय जवळपास ऐंशी वर्षाचे होते. विविध व्याधीने त्याला जखडलेले होते. अशा वेळेला तो व्हीलचेअरवर होता, अतिशय थकलेला. त्यावेळेस त्याने दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर अचानकपणे तडफडायला सुरुवात केली. पोलिसांना वाटले की आता याचा दम भरतोय, त्यामुळे एक पोलीस पाणी आणायला गेला आणि दुसरे डॉक्टरला बोलण्याकरता गेला. हा व्हीलचेअरवरला माणूस पाहता क्षणी गायब झाला. त्यानंतर नटवरलाल कुणाला दिसला नाही. मात्र ज्यावेळेला त्याच्या वकिलाने काही दिवसानंतर कोर्टाला विनंती केली की आता नटवरलाल मेलेला आहे आणि त्याची केस क्लोज करण्यात यावी, कोर्टाने ही केस मान्य केली नाही. मात्र त्यानंतर दोन हजार चार साली दरभंगा रेल्वे स्टेशनवर तो अचानकपणे अशाच प्रकारचा जख्ख म्हातारा असणारा नटवरलाल एका पोलिसाला दिसला. पोलिसांनी पटकन आपल्या सहकार्याला बोलवण्याकरता फोनकडे धाव घेतली. त्यावेळेस नटवरलाल तिथून सुद्धा गायब झाला. मात्र त्याच वेळेला रेल्वे स्टेशनकडून एक तक्रार आली की नटवरलालचे कपडे इथं पडलेले आहेत, मात्र तिथं असणाऱ्या गार्डचा पोशाख गायब झालेला आहे. तर अशा रीतीने नटवरलाल शेवटी मृत्यूलाही चकवा देऊन कुठं गेला ही कहाणी अधुरी आहे. तर या असणाऱ्या भारताच्या रॉबिन हुडची म्हणजेच नटवरलालची आधुनिक कहाणी, ज्या नटवरलालवर सर्वसामान्य माणसावर मिस्टर नटवरलाल सारखा पिक्चर बनवला, अनेक अशा प्रकारचे किस्से या नटवरलालच्या नावावर पडले. सर्वसामान्य माणूस एक वेगळ्या वेडानं वेगळ्या ध्येयानं कशा प्रकारे पछाडलेला होता याचं मिस्टर नटवरलाल हे एक वेगळं उदाहरण आहे.